नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनल. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की केंद्र सरकारकडून 1 ते 5 लाभार्थी असणाऱ्या अंगणवाड्या या स्थलांतरित होण्याबाबतचा GR आलेला, परंतु संघटनेने याच्या संदर्भात काय भूमिका घेतलेली आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, एक तरी अंगणवाडी स्थलांतरित बंद करून दाखवा किंवा स्थलांतरित करून दाखवा. राज्यातील म्हणजे बघा महाराष्ट्रातील आणि देशातील पूर्ण अंगणवाड्या बंद पाडू असा इशारा संघटनेने दिला आहे आणि याच संदर्भात बातमी आपण या माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, त्या GRमध्ये नमूद केल्याप्रमाणे 1 ते 5 लाभार्थी असणाऱ्या अंगणवाडी आता बंद होऊन दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होणार आहेत. बघा, महाराष्ट्रामधील किंवा देशातील संघटनेने त्या संदर्भात एक ठोस महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे आणि ते पाऊल म्हणजे की बघा, संघटनेने जी फार मोठी भूमिका घेतलेली आहे. एकाही अंगणवाडीला जर कुलूप लावण्यात आले तर बघा देशातील सर्व अंगणवाड्या बंद करू अशा प्रकारची भूमिका अंगणवाडी संघटनेने घेतलेली आहे. ही घेतलेली भूमिका अतिशय योग्य आहे. बघा, का अंगणवाडीला कुलूप लावायचं, अंगणवाडी का बंद करायची? आम्हाला मान्य आहे की तुम्ही अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सेवा समाप्त करणार नाही, परंतु जर ती अंगणवाडी स्थलांतरित केली तर त्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना येण्या जाण्याचा त्रास होणार नाही का? एकतर अंगणवाडी सेविका व मदतनीस या कमी मानधनात काम करत आहेत आणि पोषण ट्रॅकरवर जर लाभार्थी कमी दिसत आहेत तर ते पोषण ट्रॅकरचा प्रॉब्लेम आहे, कारण की पोषण ट्रॅकरमध्ये नवीन लाभार्थी नोंदला जात नाही आहे, त्यामुळेच पोषण ट्रॅकरवर कमी लाभार्थी दिसत आहेत, त्यामुळे अंगणवाडी स्थलांतरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे केंद्र सरकारने. परंतु ज्या ठिकाणी लाभार्थी आहेत त्या ठिकाणीच अंगणवाडी ओपन करण्यात आलेली आहे आणि तेथे लाभार्थी असूनसुद्धा बघा, काही ठिकाणी लाभार्थी असूनसुद्धा पोषण ट्रॅकरमध्ये नोंद न झाल्याने पोषण ट्रॅकरवरच्याच माहितीच्या आधारे केंद्र सरकारने हा GR काढलेला आहे, परंतु पोषण ट्रॅकरमध्ये नवीन लाभार्थी भरले जात नाही आहेत. बघा, त्यामुळेच अंगणवाडी सेविकेंवर ही वेळ आलेली आहे. आणि जर अंगणवाडी एका जरी अंगणवाडीला कुलूप लावले, एक जरी अंगणवाडी स्थलांतरित केली तर देशातील सर्व अंगणवाड्या बंद करू असा संघटनेने सरकारला इशारा देण्याच्या तयारीत आहेत. बघा, जर अंगणवाडी आपली स्थलांतर झाली, बघा अंगणवाडी सेविका व मदतनीस या किती कमी मानधनात काम करतात. सेविकेंना फक्त 13,000 रुपये व मदतनीस यांना फक्त 7,500 रुपये एवढं मानधन आहे. मानधनवाढी केलेली आहे, परंतु पोषण ट्रॅकरच्या आधारे केलेले आहे आणि जे अजूनसुद्धा अंगणवाडी सेविकेंना भेटलेले नाही आहे. जे इतर जे आस्थापने आहेत, इतर ज्या इतर बघा सरकारच्या इतर सेवा योजना देते त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त खर्च होतो. मग या अंगणवाड्यामध्ये जरी एकदम थोडासा खर्च होत आहे तरीसुद्धा सरकार या वारंवार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्रास देण्याचा प्रयत्न सुरू आहे. एखाद्या अंगणवाडी ताईचं बघा, माझ्या भरपूर अंगणवाडी ताई या वयस्कर आहेत. अंगणवाडी ताईंचं वय या 50च्या आसपास झालेलं असेल तर त्यांना दुसऱ्या गावाला जर त्यांची अंगणवाडी ट्रान्सफर झाली तर त्या दुसऱ्या गावाला कसं जायचं आणि तेथे जाऊन अंगणवाडी सुरू करण्याची गोष्ट म्हणजे बघा शून्यापासून सुरुवात करावी लागते. बघा संपूर्ण हा शारीरिक व मानसिक त्रास हा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना म्हणजेच की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना होणार आहे. फक्त ACच्या रूममध्ये राहून वरिष्ठ अधिकाऱ्यांना फक्त हे लिहिलेले परिपत्रक GR काढता येतात, परंतु खरोखर जे तळागाळातून काम करत आहेत, खरोखर जे कष्ट करत आहेत त्यांनाच याची खरी माहिती आहे. ACच्या रूममध्ये राहून बघा कोणीही निर्णय घेऊ शकतोय. माझ्या भरपूर अंगणवाडी ताई या अशा आहेत की ज्यांनी अंगणवाडीसाठी आपले 20-30 वर्ष दिलेले आहेत आणि आता रिटायरमेंटच्या वेळेस जर त्यांच्या अंगणवाडी जर अशा प्रकारे ट्रान्सफर झाली म्हणजेच की स्थलांतरित जर झाली तर त्या अंगणवाडी सेविकेंना किती मनस्ताप होणार आहे, किती त्यांना त्रास होणार आहे हे शासनाला कळायला हवे आणि लवकरात लवकर त्यांनी हा GR रद्द करायला हवा. बघा एखाद्या वेळेस जर अंगणवाडी स्थलांतरित दुसऱ्या गावामध्ये झाली, तालुक्यामध्ये झाली, जर जिल्ह्यामध्ये झाली तर त्या ठिकाणी त्यांना जावं लागणार आहे आणि अंगणवाडी सेविकेने त्यांना केलेल्या आजपर्यंत कष्टाचे फळ हे त्यांना मिळणार नाही, कारण की एवढ्या वयस्कर झालेल्या अंगणवाडी ताई या तिथपर्यंत जाऊ शकणार नाही आणि गेल्या तरी बघा तिथं शून्यापासून सुरुवात करावी लागणार आहे. तिथे पूर्ण सर्वे पुन्हा करावा लागणार आहे. सर्वे करून त्या ठिकाणी सर्व लहान मुलांची नोंद घ्यावी लागणार आहे. नवीन नोंद घेतल्यानंतर गरोदर माता, स्तनदा माता यांचा पूर्ण गोषवारा काढून पूर्ण माहिती नवीनच भरावी लागणार आहे. पोषण ट्रॅकरमध्ये संपूर्ण माहिती नवीन भरावी लागणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना खूप मनस्ताप होणार आहे. त्यामुळे बघा आणि नवीन गावात गेल्यानंतर त्या गावात स्वतःला सामावून घेणे खूप कठीण काम असते. आता या प्रत्येक वेळी जी भरती होते ती प्रत्येक ज्या ठिकाणी स्थानिक रहिवासी असणाऱ्या महिलांच्याच अंगणवाडी सेविका व मदतनीस म्हणून निवड होत आहे. त्यामुळे आपल्याच गावात आपल्याला आपली लोकं माहिती असतात, त्यामुळे लोकं लवकर माहिती काही लोकं देतात परंतु काही लोक लवकर माहिती देत नाही, परंतु आपण त्यांच्याकडून नंतर ते काढूनच घेतो. अशा पद्धतीने आपण सर्वे व इतर सर्व कामे करत असतो. परंतु बघा दुसऱ्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्याच्या लेवलमध्ये जर आपली अंगणवाडी स्थलांतर झाली तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना खूप मानसिक व शारीरिक त्रास होणार आहे. त्यामुळे संघटनेने बघा या संदर्भात लवकरात लवकर पाऊल उचलावे अशी विनंती आहे. काही संघटनांनी याच्या संदर्भात खूप महत्त्वपूर्ण भूमिका घेतलेली आहे. जर अंगणवाडी स्थलांतरित केली तर बघा संपूर्ण देशातील सर्व अंगणवाडी बंद करू अशी भूमिका काही संघटनेने घेतलेली आहे. अजून पूर्ण संघटनेचं या संदर्भात एकमत झालेलं नाही आहे. त्यामुळे सर्व संघटनांना एकच विनंती आहे की लवकरात लवकर सर्व संघटनांनी एकत्र येऊन अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या संदर्भात जो हा स्थलांतरित होण्याचा जो GR निघालेला आहे, जो निर्णय निघालेला आहे, तो निर्णय लवकरात लवकर रद्द करायला पाहिजेत बघा. आणि काही संघटना या संदर्भात फार मोठ्या तीव्र पद्धतीने लढा देत आहेत आणि खरंच आमच्या अंगणवाडी सेविका व मदतनीस आणि संघटनेकडून प्रचंड कठोर शब्दामध्ये याचा तीव्र निषेध नोंदवून हा जो निर्णय आहे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये लागू होता कामा नये अशी एक अत्यंत कठोर भूमिका संघटनेने घेतली पाहिजे आणि ही भूमिका अतिशय रास्त आहे. बघा, सर्वसामान्य कुटुंबातील आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस आहे, आपल्यासोबतच हा नेहमी अन्याय होतो. कोणत्याही प्रकारचा शासन निर्णय GR येतो तो अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनाच येतो आणि जर अंगणवाडी स्थलांतरित झाली तर त्या ठिकाणी स्थानिक एरियामध्ये असणाऱ्या गरोदर स्तनदा मातांचंही नुकसान होणार आहे. मुलांना पूर्णपणे पोषण भेटणार नाही, कारण की अंगणवाडी जर लांब अंतरावर गेली तर त्या ठिकाणी मुलेही जाणार नाहीत, गरोदर स्तनदा मातांना त्या ठिकाणी जाता येणार नाही. त्यामुळे माझी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला एकच विनंती आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये हा निर्णय कॅन्सल झाला पाहिजे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या पोषण ट्रॅकरमध्ये नवीन नोंदी न झाल्यामुळे लाभार्थी संख्या तुम्हाला कमी दिसत आहे. आम्ही सर्व सेविका व मदतनीस यासाठी प्रयत्न करत आहोत की पोषण ट्रॅकरमध्ये जास्तीत जास्त लाभार्थी नोंद व्हावे, परंतु तुम्हीसुद्धा पोषण ट्रॅकरवर काम करून सरकारला विनंती आहे की पोषण ट्रॅकरवर हे जे ॲप आहे ह्या ॲपवर तुम्ही चांगल्या दर्जाचं ॲप बनवा आणि त्याच्यावर चांगली माहिती भरली जाईल अशी व्यवस्था करा. कारण की बघा, पोषण ट्रॅकरवर भरपूर अडचणी येतात, त्या तुम्हा सर्वांना ACमध्ये बसून या कोणालाच कळणार नाही. ज्यावेळेस तुम्ही स्वतःचा मोबाईल हातात घेऊन पोषण ट्रॅकर ओपन करून त्यामध्ये माहिती भरण्यास सुरुवात कराल त्यावेळेसच तुम्हाला त्याच्या संदर्भात समजेल की पोषण ट्रॅकरमध्ये माहिती भरण्यासाठी नक्की काय अडचण येते, कशा पद्धतीने त्या समस्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. बघा, अशा पद्धतीने GR हे आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारची संकटे वारंवार येत राहणार आहेत आणि येणारसुद्धा आहेत. त्यामुळे सर्व अंगणवाडी ताईंना एकच विनंती आहे की आपण सर्वजण मिळून या लढ्यामध्ये एकत्र राहूया. आपण सर्व अंगणवाडी भगिनीच आहोत आणि आपण सर्व अंगणवाडी ताईंनी या निर्णयाचं कठोर शब्दात निषेध करूया. कारण की काही ठिकाणी लाभार्थी जास्त आहे तर त्या अंगणवाडी सेविकेचं स्थलांतर होणार नाही, परंतु काही ठिकाणी कमी लाभार्थी असल्यामुळे त्या अंगणवाडी सेविकेचे अंगणवाडीचं स्थलांतर होणार आहे. त्यामुळे त्या अंगणवाडी ताईसोबत आपण उभे राहूया व त्या अंगणवाडी ताईंना आपण साथ देण्यासाठी सर्व अंगणवाडी ताईंना विनंती आहे की आपण त्या अंगणवाडी ताईसोबत राहून त्यांना त्यांच्या या लढ्यामध्ये साथ देऊया. आपण सर्वांनी खंबीरपणे एक साथ लढूया. निश्चितच हा जो आपल्या जीवनामध्ये आता संकटाचा काळ जो येणार आहे आणि येत राहणार आहे, त्यामुळे आपण सर्वांना एकच विनंती आहे की आपण एकजूट होऊन काम करूया, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारची संकटे आली, कितीही प्रकारे आपल्याला त्रास झाला तरी आपण सर्वजण मिळून जर काम केलं तर आपल्याला कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही, अशीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.